आपण आज रणजित माळी यांच्या शेतावर आहोत आणि ह्यांची ही जी लागवड आहे ती किती सालची आहे?
दोन हजार एकोणीसची.
दोन हजार एकोणीसची. तुमच्या लक्षात येईल हे झाड किती आहे. तीन वर्ष याला काही केमिकल वापरलेलं नाहीये, बरोबर? फक्त मागले दोन वर्ष ते काहीतरी फवारणी घेत होते, पण ह्या वर्षी मात्र शंभर टक्के त्यांनी बायोरीच आणि अल्ट्रासीवर ही बाग ठेवलेली आहे. तर त्यांच्याच तोंडातून आपण हे करूया की बाबा काय केलं, कसं केलं आणि आता सेंद्रियमध्ये गेल्यानंतर काय फरक पडलाय त्यांच्या शेतामध्ये. तर तुम्हीच तुमच्या शब्दातून सांगा.
अगोदर इतका माल येत नव्हता, आता माल भरपूर आलेला आहे आणि ह्याची वाढ पण चांगली झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्यावेळी फार्म चांगले बसले आणि झाडाची ग्रोथ पण चांगली आहे, व्यवस्थित.
हम्म.
फांदी बिंदी सगळं व्यवस्थित आहे. या अल्ट्रा अगोदर इतकी म्हणजे वाढ होत नव्हती आणि फार्म म्हणजे कमी बसायची, माल पण कमी येत असं असं
अगोदर काय व्हायचं? पानं पिवळी पडत होती का?
पानं पिवळी पडून.
हो, पानं पिवळी पडत होती किंवा तांब नाही नाही दोन वर्ष झालं.
या वर्षी पान पिवळं पडलं का कधी? सगळ्यात शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, आपणाला ह्याच्यामध्ये पेरूमध्ये प्रॉब्लेम काय तर पानं लाल होतात, पानं पिवळी पडतात, लक्षात का? आणि मग त्याच्यावर फळ पण कमी येतं, फळाची साईज प्रॉब्लेम येतो, फळगळ होते. तर ह्याच्यामध्ये तो प्रश्न टोटल निकाली निघाला आहे. आणि दुसरा जो प्रॉब्लेम असतो तो मिलीबगचा असतो. आपल्याकडे मिलीबग आलं का?
नाही.
तर मिलीबग येणारच नाही, आलं तर नाहीच, आलं तरी बायोरिचनं मिलीबग जातं. तुम्हाला दुसरं काय करायची गरज नाही ह्याच्यामध्ये. एकदम सोपी साधी पद्धत आहे. तुम्ही जर बघितलं, आपण आता दुपारी तीन वाजता या शेतामध्ये आहे, तर ह्याचा फ्रेशनेस बघा. आता तुम्ही बघितलं ह्याला जी संख्या आहे ही प्रचंड संख्या आहे फळांची, मात्र वरती वाढ चालू आहे, वरती वाढ चालू आहे. पूर्वी तुम्ही मामा सांगा, पूर्वी असं वाढत होतं का वरती फळं असताना?
नाही, वाढ कमी कमी होती.
हा, वाढ कमी होती, वर वाढतच नव्हतं. आता वरती वाढायला आले, खाली एवढी फळं असताना. तर ही खरोखर फॅक्ट आहे. ह्याला आता आपण काय काय केलं तेवढं सांगा.
अल्ट्रासी आणि बायोरीचे एक तीन तीन हात झालेले, तीन ट्रिपला सोडलेले अल्ट्रासी बायोरीचे.
आता आपण चालू कटिंग जानेवारीमध्ये, एक दोन जानेवारीला कटिंग झालं आपलं.
हा, जानेवारी जा जानेवारीला कटिंग झालं ते.
तेव्हापासून किती बायोरिच सोडला आपण?
तसं म्हणजे प- कधी पंधरा महिना आम-
कळलं का? संख्या जर तुम्ही बघितलं काय काय झाडावर, ही जर संख्या बघितली तर तुमच्या लक्षात येईल की बाबा ही संख्या प्रचंड आहे आणि वरती वाढ चालू आहे. ह्या बाजूला बघा, हे झाड लहान आहे तुम्हाला, पण ह्याच्यावर संख्या भरपूर आहे. आता काय झाला तर फळं फार मोठी झाली, वजन कितीपर्यंत आलं होतं साहेब?
पर्यंत झालं होतं.
हा, एक फळाचं वजन बाराशे ग्रॅम आलतं का? तर त्या कट केली होती, फळी केली होती, विरळणी केली होती.
हम्म. नाही, आम- मालच कमी होता, कमीच लागला होता माल.
हा, कमी लागला होता. या वर्षी माल प्रचंड आहे म्हणून यांना मा फळं काढून टाकायला सांगितलेलं नाही. वजन जास्त येऊन बी बाजारामध्ये मागणी येत नाही, म्हणून ठराविक वजन राहावं ह्या दृष्टीनं ह्यांनी फळ काय तोडलेलं नाहीये. अजून तुम्हाला दुसरं एक पंधरा दिवसातनं एकदा बायोरिच सोडले, अल्ट्रासी टाकून वरून फवारणी बायोरिच अल्ट्रासीची केली.
हा, अल्ट्रा
बायोकल्चर सोडले का?
बायोकल्चर बायोकल्चर नाही वापरत थोडा यावेळी
बायोकल्चर
नाही वापर. हा, जर कीड असेल तुमच्याकडं, आता याच्यावर कीडच नाही त्यामुळे बायोकल्चर वापरायचा विषयच आला नाही.
नाही, नुसतं या दोन्हीवर आहे.
शक्यतो बायोरिच अल्ट्रासीमध्ये सगळं कीड रोग कंट्रोल होते, वाढ पण चांगली होते, वजन पण चांगलं येतं आणि उत्पन्न पण चांगलं येतं. आता तुम्हाला ह्याच्यात दिसेल की हे इतकं फ्रेश आहे, हे जर बघितलं तुम्ही हे किती फ्रेश आहे जरा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा फ्रेशनेस कधी होता का पूर्वी आपल्या झाडावर?
नाही, कमी होता, कमी.
कळलं का? तर हा फ्रेशनेस असत नाही. आपण एखादी केमिकल मधली बॅग बाग पण बघूया, तिथल्या आणि इथल्या फ्रेशनेसमध्ये किती फरक आहे. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा ही झाडं चांगली आहेत. तर मला शेतकऱ्यांना सगळ्यांना विनंती करायची आहे की बाबा जसं माळी साहेबांनी चालू केलंय अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी चालू करावं. काय प्रॉब्लेम असले तर त्यांना विचारा. आता ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हे रणजित जे आहेत, रणजितच्या मार्गदर्शनाखाली इथं आता पंचवीस तीस शेतकरी करायला लागलेत पेरू. तर ही खरोखर फॅक्ट आहे. असंच आमचे शेतकरी पुढे जावेत, त्यांचा खर्च फार कमी व्हावा. तर आता अंदाजे आपणाला आतापर्यंत खर्च किती आला हे बस म्हणतो, बॅगिंग करेपर्यंत खर्च किती आला
तरी पण अं,
म्हणजे नुसतं अं,
बायोरिच अल्ट्रासीचा?
बाहेरच अल्ट्राशेच ठीक आहे, म्हणजे एक पाच लिटर
पाच लिटर बायोरिच अल्ट्रासी, बायोरिच
बाहेर अल्ट्राशे एक लिटर.
एक लिटर.
बायोरिच एक लिटर, म्हणजे अंदाजे ह्यांना खर्च जो आलाय तो आपणाला बा सहा हजार दोनशे साठ रुपये आलाय. किती आलाय? सहा हजार दोनशे साठ. अजून पुढं समजा एक तीन किंवा चार फवारण्या घ्यायला लागतील तर अजून एक समजा दहा लिटर ह्याला लागेल अल्ट्रासी, आणि खर्च अंदाजे वाढेल, म्हणजे सोळा हजार रुपये टोटल. आता गेल्या वर्षी आपलं उत्पन्न किती आलं होतं?
गेल्या
अर्धा एकर क्षेत्र आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, क्षेत्र अर्धा एकर आहे, एकदम छोटे शेतकरी आहात पण चांगलं उत्पन्न काढतात. लक्षात आलं का? गेल्या वर्षी आपलं किती आलं होतं?
दहा टनापर्यंत गेलेलं.
दहा. आता किती येईल वाटतंय सेंद्रिय शंभर टक्के केल्यावर?
तरी तरी पण बारा तेरापर्यंत जाईल असं अंदाज.
बरं वहिनी, तुम्ही मला हे सांगा की तुमचं काम किती कमी झालं सेंद्रियमध्ये गेल्यावर?
आपलं काम आता ब- बरंच काम कमी झालं.
हा, पूर्वी तुम्हाला काय करायचं, सारखं औषध मार, हे कर, म्हणजे बरेच प्रॉब्लेम असायचे.
हा, औषध मारा सारखं.
बरं, ह्याच्यात गळ काय आहे का?
नाही, यावर्षी काय नाही.
नाही, गळ नाही.
तर लक्षात ठेवा की सेंद्रिय केला की तुम्हाला गळ नाही, खराब फळं निघत नाहीत, फळ किडत नाही, तुम्हाला वेगळं काय करायची गरज नाही. कळलं का? तुम्हाला काय वाटतं काय किडकी निघाली फळं
नाही,
नाही नाही नाही, खिडकी खिडकी काय नाही का?
एखादं तरी?
खिडकी निघालीच नाही.
तर किडकं फळच निघालं नाही, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, किडकं निघालं नाही म्हणजे त्यामध्ये फळमाशी लागलेली नाही आणि फळमाशी गळ होती ना ती इथं अजिबात झालेली नाही. तर ही खरोखर फॅक्ट आहे. दुसरी गोष्ट, ह्याचं जे फळ आहे ते फळ एकदम घट्ट येतंय, आत पोकळ राहत नाही. नाही बऱ्याच शेतकऱ्याकडे काय होतं तर आतले बी बाजूला आणि वरचा थर बाजूला असं होतंय आणि मग त्याचं वजन कमी भरतंय, हलकं निघतं, फोफसं निघतं. आपण मराठीत म्हणजे ह्याच्यामध्ये फोफसं निघतं म्हणतो. तर ते फोफसं फळ तुम्हाला ह्याच्यात अजिबात दिसणार नाही. आता तुम्हाला काय अजून शंका वाटते का? अजून काय घालायला पाहिजे असं वाटतं का? तेवढं सांगा.
नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
हा, नाही नाही काय असेल ते तुम्हाला सांगा, तुमच्या मनात जे असेल ते बोला.
नाही, मी म्हणूनच आल्यानंतर तुम्हाला विचारलं, बाबा, नुसतं ह्यावेळी बाकी काय सोडलेलं नाही आम्ही, कारण झाडावर माल जास्त आहे यावेळी, फॉर्म जास्त बसलेले आहेत, मग काय करायला लागलं.
हा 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 शेतकऱ्याला काय वाटतं, फळा झाडावर माल जास्त आहे म्हणजे ह्याला काहीतरी घातलंच पाहिजे, कळलं का? तर सगळ्या शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगायचं की ह्याला वेगळं काही घालायची गरज नाही तुम्हाला, लक्षात आलं का? वेगळं घालायची गरज नाही. एन पी के किंवा मायक्रोन्युट्रिएंट जे आपण म्हणतो त्याच्यापेक्षा फळामध्ये काय असतं तर कार्बोहायड्रेट असतं. कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजनचा संयुग आहे तुमचं फळ म्हणजे. हे जे न्यूट्रिएंट जे आहेत एन पी के, मायक्रोन्युट्रिएंट ते फार कमी असतात, वन पर्सेंट पकडून चाला. बाकी सगळं कार्बोहायड्रेट आहे आणि हे सगळं कार्बोहायड्रेट आहे हे पानामध्ये तयार होतं सूर्यप्रकाशाच्या साहाय्यानं. आणि इथं पानाची संख्या भरपूर आहे, पानाची साईज आहे आणि सगळ्यात महत्वाचं ही जी जाडी फार आहे. ही जाडी असल्यामुळं तुम्हाला फळ हे माशी वगैरे येते का नाही, पांढरी माशी, तर पांढरी माशी येणार नाही, थ्रिप्स येणार नाही. थ्रिप्स वगैरे आलं का?
नाही नाही.
हा, त्यामुळे नाही. आपण जरा नाही म्हणजे एवढा असं नाही. तर हे बघा, त्याच्यावर काय चाटलेलं वगैरे काय दिसतंय का बघा, काय दिसत नाही. लक्षात. तर ही कालसा अशी टाका, खालून सोडायचं, बॅरल मारायचं, काही करायचं नाही. बाजारात तुम्हाला माहित आहे या वर्षी काय वीस रुपये वर दर आला आणि सोडायचा खर्च रुपयेपेक्षा यायला लागला याला, त्यामुळे ते आपणाला हा हा, ह्या वर्षी तर तेरा लागलाय, म्हणजे नाही आपण, म्हणून तुम्ही असं करू नका.
होय, वीस रुपये लागलाच नाही आम्हाला, तेरा आणि पंधरा.
नाही केला की डोक्याला टेन्शन नाही, आपण कुणाचं देणं राहणार नाही. तर ही खरोखर फॅक्ट आहे. सगळ्यांनी शेतकऱ्यांनी या पद्धतीनं पेरूची लागवड करा असं मत आहे. तर अजून तुम्हाला काय असलं तर? काम कमी झालं,
काम खर्च कमी झाला आणि.
काम कमी झालं, लक्षात घ्या. खाली तुम्हाला कुठं गवत दिसत नाही याच्यामध्ये, प्रॉब्लेम नाही. ते बघा सगळीकडे आणि किती खाली जात, तरी आपण सहजासहजी खोदू शकतो. हे पूर्वी बघितलं तर खाली सुद्धा जात. माझ्या मते असं व्यक्त मी.